नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली चारशे पस्तीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही दोन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावीस हजार सातशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर दोन हजार चारशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल कांदा.